भारताचे जलशक्ती मंत्री CR Patil यांनी असं म्हटलेलं आहे की पाकिस्तानला एक थेंब सुद्धा आता आम्ही पाणी देणार नाही. वास्तव असं आहे की भारताने सिंधू नदीचं पूर्णपणे पाणी अजूनही बंद केलेलं नाही. भारताने थेट युद्ध घोषित केलं पाहिजे. भारताने पाकिस्तान सोबत कोणत्याही प्रकारचे संबंध ठेवता कामा नये. सिंध प्रांत हा पारंपरिकदृष्ट्या भारत समर्थक राहिलेला आहे, याची काळजी भारताने घेतली पाहिजे. पाकिस्तानमधील ज्या दहशतवादी संघटना आहेत, आता ते पाण्यावर आधारित दहशतवाद करण्याची शक्यता आहे. माझं असं म्हणणं आहे की bilawal Bhutto हा जरा डोक्याने खूपच सर्किट आहे आणि त्याची जी अक्कल आहे ती गुडघ्यामध्ये आहे. काश्मीरमध्ये 22 एप्रिल 2025 रोजी एक आत्मघातकी हल्ला झाला, ज्यामध्ये लष्कर ए तोयबा याचा एक ग्रुप आहे TRF, याने हा हल्ला घडवून आणला आणि हा हल्ला पाक पुरस्कृत दहशतवादाचा प्रकार आहे असं भारताने म्हटलेलं आहे आणि तो आहेच, हे सिद्ध पण झालेलं आहे. यामुळे याला प्रतिउत्तर म्हणून, याला प्रतिक्रिया म्हणून पाकिस्तानला रस्त्यावर आणण्यासाठी, पाकिस्तानचं डोकं ठिकाणावर आणण्यासाठी भारताने काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले आहेत, ज्यामध्ये सिंधू नदीचा करार जो होता, भारत आणि पाकिस्तान या दोन देशादरम्यान झालेला Sindhu Nadi करार होता, त्यामधून भारताने एकतर्फी माघार घेतलेली आहे आणि सिंधू नदीचं पाणी बंद केलेलं आहे. भारताचे जलशक्ती मंत्री CR Patil यांनी असं म्हटलेलं आहे की पाकिस्तानला एक थेंब सुद्धा आता आम्ही पाणी देणार नाही, अशा प्रकारची धमकी त्यांनी दिलेली आहे आणि या करारातून माघार घेतलेली आहे. पण वास्तव असं आहे की भारताने सिंधू नदीचं पूर्णपणे पाणी अजूनही बंद केलेलं नाही. तर याच पार्श्वभूमीवर Sindhu Nadi करार नेमका काय आहे, त्यातल्या काय तरतुदी आहेत आणि हा नेमका वाद काय आहे, ह्या एकदम सविस्तरपणे आणि सोप्या भाषेमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. Sindhu Nadi वाटप करार हा भारत आणि पाकिस्तान या दोन देशादरम्यान झालेला एक महत्त्वपूर्ण आणि यशस्वी करार मानला जातो, जो 1960 साली झाला होता. यशस्वी याचं कारण म्हणजे भारत आणि पाकिस्तान या दोन देशादरम्यान तीन मोठे युद्ध झालेले आहेत. 1965चे युद्ध असेल, 1971चे युद्ध असेल किंवा 1999चे युद्ध असेल, हे युद्ध झाले असताना सुद्धा हा करार अजूनही टिकून होता. त्यामुळे हा करार एक महत्त्वपूर्ण आणि यशस्वी करार मानला जातो. हा करार नेमका काय आहे, काय तरतुदी आहेत हे आपण पाहूयात. सिंधू नदीच्या ज्या पूर्वेकडील नद्या आहेत, म्हणजे ज्या वरच्या नद्या आहेत, त्यामधील रावी, सतलज आणि बियास या नद्यांचं पाणी भारताला जाईल आणि सिंधू नदीच्या ज्या खालच्या नद्या आहेत, ज्या पश्चिमेकडील नद्या आहेत, त्याचं पाणी पाकिस्तानला जाईल. त्याच्यामध्ये सिंधू, चिनाब आणि झेलम या नद्यांचा समावेश होतो. ज्या पश्चिमेकडील नद्या आहेत ज्याचं पाणी पाकिस्तानला जाणार आहे, त्यामध्ये 20% पाणी भारताला वापरण्याची मुभा आहे शेतीसाठी किंवा जलविद्युत प्रकल्पासाठी. आणि जर समजा या करारामुळे जर भारत आणि पाकिस्तान या दोन देशादरम्यान जर काही वाद निर्माण झाला, काही तणाव जर निर्माण झाला किंवा तंटा निर्माण झाला, तर याचं निराकरण हे जागतिक बँकेमध्ये केले जाऊ शकते, अशी तरतूद या करारामध्ये आहे. म्हणजे जागतिक बँकेच्या मध्यस्थीने हा या दोन देशादरम्यान करार घडवून आणला आहे आणि जर काही वाद निर्माण झाला तर जागतिक बँकेकडे सोडवण्याची तरतूद या करारामध्ये आहे. एक महत्त्वपूर्ण गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की या देशादरम्यान, दोन देशादरम्यान जेव्हा जेव्हा वाद निर्माण होतो, तणाव निर्माण होतो, तंटे निर्माण होतात, तेव्हा तेव्हा या करारातून माघार घेण्याची धमक्या दोन्ही देशाकडून दिल्या जातात. उदाहरणार्थ 2016मध्ये जेव्हा उरी हल्ला झाला होता तेव्हा भारताचे पंतप्रधान Narendra Modi एका भाषणामध्ये म्हणत होते की blood and water can't flow together, म्हणजे रक्त आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही. जर तुम्ही अशा प्रकारचे जर दहशतवादी हल्ले सातत्याने करत असाल तर आम्ही इथून पाणी बंद करून टाकू, अशा प्रकारची धमकी त्यांनी दिली होती. तसेच 2019ला जेव्हा पुलवामा झाला होता तेव्हा सुद्धा अशा प्रकारच्या धमक्या भारताद्वारे दिल्या गेल्या आणि या करारातून माघार घेण्याची धमकी दिली आणि तसेच या कराराची पुनर्रचना करण्याची सुद्धा भूमिका भारताने घेतली होती. पण अजूनही भारताने म्हणजे तेव्हापर्यंत भारताने कधीच या करारातून माघार घेतली नव्हती किंवा सिंधू नदीचं पाणी पूर्णपणे बंद केलं नव्हतं. मात्र 2-3 दिवसा अगोदर जो पहलगाम येथे काश्मीरमध्ये हल्ला झाला, जो लष्कर ए तोयबा या पाक पुरस्कृत दहशतवादाच्या संघटनेच्या एका ग्रुप TRF नावाच्या ग्रुपने जो घडवून आणला, त्यामुळे पूर्ण भारतभर संतापाची लाट उसळलेली आहे आणि भारताने थेट युद्ध घोषित केलं पाहिजे, भारताने पाकिस्तानसोबत कोणत्याही प्रकारचे संबंध ठेवता कामा नये अशा प्रकारचा दबाव भारत सरकारवर येऊ लागला. त्यामुळे भारत सरकारने परिणामस्वरूप भारत सरकारने 5 महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. त्यामधील एक मोठा निर्णय आणि महत्त्वपूर्ण निर्णय म्हणजे या करारातून एकतर्फी भारताने माघार घेतलेली आहे. पण आता वास्तव असं आहे की भारताने पूर्णपणे सिंधू नदीचं पाणी बंद केलेलं नाही. होय, भारताने अजूनही पूर्णपणे सिंधू नदीचं पाणी बंद केलेलं नाही. याचं कारण असं, भारत पूर्णपणे पाणी बंद करू शकत नाही. याचं कारण असं आहे की भारताची पाणी साठवण क्षमता ही मर्यादित आहे. त्यामुळे भारत सिंधू नदीचं पाणी पूर्णपणे बंद करू शकत नाही. किंबहुना सिंधू नदीच्या जे पूर्वेकडील नद्या आहे, ज्याचं पाणी भारताला जाते, त्या पाण्याचा सुद्धा भारत पूर्णपणे वापर करू शकत नाही. भारताची मर्यादा आहे किंवा पायाभूत सुविधांमधील ही मर्यादा आहे. जर समजा भारताने सिंधू नदीचं पाणी पूर्णपणे बंद केलं तर याचा काय परिणाम होऊ शकतात हे आपण पाहूयात. पहिला परिणाम, पाकिस्तानमध्ये मानवी संकटाची निर्मिती होऊ शकते. याचं कारण म्हणजे पाकिस्तानमधील 80% शेती ही सिंधू नदीच्या पाण्यावर अवलंबून आहे आणि त्यामुळेच पाकिस्तानची अर्थव्यवस्था, पाकिस्तानमध्ये खाद्य संकट निर्माण होऊ शकते. अशा प्रकारे पाकिस्तानमध्ये मानवी संकटाची निर्मिती होऊ शकते. दुसरा परिणाम हा पाकिस्तानमध्ये सिंध प्रांतावर होण्याची शक्यता आहे. सिंध प्रांत हा पारंपरिकदृष्ट्या भारत समर्थक राहिलेला आहे. त्यामुळे जर समजा आपण जर इकडून पाणी बंद केलं तर सिंध प्रांत भारत विरोधी होऊ शकतो किंवा तिथे भारत विरोधी जनमत निर्माण होऊ शकते. याची काळजी भारताने घेतली पाहिजे. आणि तिसरा परिणाम म्हणजे भारत विरोधात आंतरराष्ट्रीय मत निर्माण होऊ शकते आणि याचा म्हणजे भारताने जर समजा पाणी बंद केलं तर याचा गैरफायदा किंवा याचा गैरवापर, याचा गवगवा पाकिस्तान जगभर करू शकतो आणि हा मुद्दा जागतिक बँकेकडे नेऊ शकतो. किंबहुना पाकिस्तानने हा मुद्दा जागतिक बँकेकडे नेलेला आहे. पण भारताने याची काळजी घेतली पाहिजे की भारताने पाणी बंद करण्या अगोदर पाकिस्तानमधील सिंध प्रांतावर याचा परिणाम मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. सर्वसामान्य लोकांवर याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. तर याची काळजी भारताने घेतली पाहिजे. तसेच चौथा परिणाम हा होऊ शकतो की पाकिस्तानमधील ज्या दहशतवादी संघटना आहेत तर या पहिले अगोदर ते धर्मावर आधारित दहशतवाद करत होते, आता ते पाण्यावर आधारित दहशतवाद करण्याची शक्यता आहे. काश्मीरमध्ये ते पाण्याच्या कारणावरून भारत विरोधी जनमत निर्माण करू शकतात. याचा परिणाम, याचे नकारात्मक परिणाम भारतावर संभावू शकतात. यामुळे भारताने याची काळजी घेतली पाहिजे. आता आपण पाहणार आहोत की जेव्हा भारताने सिंधू नदी करारातून माघार घेतली तेव्हा पाकिस्तानच्या काय प्रतिक्रिया आहेत, पाकिस्तानमधील नेत्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, हे पण पाहणं मजेदार ठरणार आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी भारताच्या कृतीला ॲक्ट ऑफ वॉर असं संबोधलेलं आहे आणि आता आम्ही पूर्ण ताकदीने प्रत्युत्तर देऊ असं त्यांनी म्हटलेलं आहे. तसेच पाकिस्तानचा जो माजी परराष्ट्र मंत्री आहे bilawal Bhutto हा जरा डोक्याने जरा सर्किट आहे. त्याचं असं म्हणणं आहे की सिंधू दर्या आमचाच आहे आणि तो आमचाच राहील. या नदीतून एकतर आमचं पाणी वाहील नाहीतर भारताचं रक्त वाहील, अशा प्रकारचे एक संतप्त वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. पण माझं असं म्हणणं आहे की bilawal Bhutto हा जरा डोक्याने खूपच सर्किट आहे आणि त्याची जी अक्कल आहे ती गुडघ्यामध्ये आहे. भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर हे त्यांना नेहमीच त्यांची अक्कल दाखवण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे आपण त्याच्यावर फारसं बोलणं गरजेचं नाही.
ह्या ज्या पाकिस्तानमधून मिळालेल्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या भारताने घेतलेल्या निर्णयाच्या नंतर आहेत. तसेच आंतरराष्ट्रीय देशांकडून, आंतरराष्ट्रीय समुदायाकडून सुद्धा विविध प्रतिक्रिया आलेल्या आहेत. चायनाचं म्हणणं आहे की भारताची ही निर्णय प्रादेशिक अस्थिरता वाढवणारी आहे असं चायनाने म्हटलेलं आहे. तसेच अमेरिकेने भारताच्या दहशतवादी विरोधी भूमिकेला समर्थन दिलेलं आहे. तसेच अमेरिकेने याच्यावर तटस्थ भूमिका घेतलेली आहे, फारसं काही बोललेलं नाही. तसेच रशियाने सुद्धा भारताच्या निर्णयावर थेट टीका जरी केली नसली तरी रशियाचं म्हणणं आहे की भारताने आंतरराष्ट्रीय कराराचं पालन करायला पाहिजे. युरोपियन युनियनने भारताच्या निर्णयावर चिंता व्यक्त केलेली आहे. पाण्यासारख्या मूलभूत संसाधनावर भारताने बंदी घातली, त्यामुळे पाकिस्तानमध्ये मानवी संकट निर्माण होण्याची शक्यता युरोपियन युनियनने वर्तवलेली आहे. तसेच तुर्की आणि मलेशिया यांनी सुद्धा पाकिस्तानच्या भूमिकेला पाठिंबा दिलेला आहे आणि भारताच्या निर्णयाला आक्रमक आणि आंतरराष्ट्रीय कायद्याचा भंग संबोधलेले आहे. तसेच सौदी अरेबिया आणि UAE या देशांनी सुद्धा तटस्थ भूमिका घेतलेली आहे, परंतु त्यांनी भारत आणि पाकिस्तान यांना तणाव कमी करण्याचे आवाहन त्यांनी केलेले आहे. तर अशा प्रकारे हा सिंधू नदी वाटप करार आपण चांगल्या प्रकारे समजावून घेतलेला आहे याच्या प्रकारचा. तर या निर्णयाच्या आंतरराष्ट्रीय प्रतिक्रिया काय आहेत हे सुद्धा आपण बघितलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये करून नक्की सांगा. धन्यवाद.